प्रत्येक वर्षी आम्ही होळीच्या एक दिवस आधी सोंग हा कार्यक्रम निघतो. त्याच्यात नवरा नवरी असं तयार केलं जातं. पूर्ण गावकरी एकत्र जमतात. ते पूर्ण गावात वरात फिरवली जाते. जशी वरात असते, लग्न असतं, ओरिजिनल लग्न असतं, जसं पूर्ण प्रॉपर लग्नच परंपरा पूर्ण आपण राबवतो आजच्या दिवसाला. परत इथे आल्यानंतर ते स्टेजवर लग्न लागतं, त्याच्यानंतर आईस्क्रीम वाटप होतं, नाश्ता वाटप होतं, असे खूप म्हणजे संगीत खुर्ची होतात, कार्यक्रम होतात. आता जवळजवळ 15 दिवस आमचे कार्यक्रमच चालले आहेत. मग उद्या आपला शेवटचा दिवस आहे. उद्या आपण होळीचं दहन करून इथे आपला कार्यक्रम 15 ते 20 दिवसाचा जो सुरुवातीपासून 20 दिवस कार्यक्रम करतो तो उद्या आपला पूर्णपणे संपूर्ण होतो.
किती वर्षांपासून साजरा होतोय, त्याबद्दल काय सांगाल, कशा प्रकारची परंपरा आहे?
हा तर पहिल्यापासून होत आला आहे, पण 30 वर्ष झाले आम्ही सगळे इथे साजरा करत आलो आहे. सगळे एकत्र येऊन आम्ही मंडळाचे कार्यकर्ते आहेत, फशाई आहेत, खूप सपोर्ट असतो आम्हाला प्रत्येक वेळेला त्यांचा. आणि आमचे मंडळाचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, तर त्यांचा पण आम्हाला खूप सपोर्ट असतो. कधी म्हणजे काय नाही, दुष्भाव नाही, काय नाही की हे नका करू ते नका करू, जे आम्हाला कार्यकर्त्यांना इच्छुक असतं त्या गोष्टी आम्हाला करायला भेटतात. कार्यक्रम काही असो, संगीत खुर्ची असो, महिलांसाठी संगीत खुर्ची असते. यावर्षी आम्ही होम मिनिस्टरसुद्धा आयोजित केलेलं महिलांसाठी. तर खूप असे प्रकारचे आम्ही कार्यक्रम आयोजित करतो इथे.
काल आम्ही म्हणजे.
माझं नाव दर्शन मनोहर पाटील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.